Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
जयसिंगपूरहून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. गुजरातमधील वनतारा केंद्रात महादेवी हत्तीणीची रविवारी वैद्यकीय तपासणी पूर्ण झाली असून या तपासणीचा अहवाल संयुक्त पथकाने उच्चस्तरीय समितीकडे म्हणजेच एचपीसीकडे सादर केला आहे. आता या प्रकरणातील पुढील निर्णय 29 नोव्हेंबरच्या सुनावणीत होणार आहे. या पाहणीवेळी भावनिक दृश्यही पाहायला मिळालं. महादेवीला पाहताच नांदणी मठाचे माहूत आणि मठ प्रतिनिधींच्या डोळ्यांतून अश्रू अनावर झाले. माहूत इस्माईल यांनी महादेवीला मिठी मारत आपल्या भावना व्यक्त केल्या, तर महादेवीनेही सोंड फिरवत आपल्या आपुलकीचा प्रत्यय दिला. या संयुक्त पाहणीत उच्चस्तरीय समिती, राज्य शासन, Nandani math आणि वनतारा संस्था या सर्वांकडून प्रतिनिधी उपस्थित होते. या पथकात Doctor N S Manoharan, Doctor S Kallappa, Doctor Nini Aravindan, Neeraj Sangwan, Doctor Sagar Patil आणि शिरीष हेरवाडे यांचा समावेश होता. यापूर्वी 22 ऑक्टोबर रोजी एचपीसी समोर झालेल्या सुनावणीत महादेवी हत्तीची वैद्यकीय तपासणी करण्यास परवानगी देण्यात आली होती. त्यानुसार 20 दिवसांच्या आत संयुक्त पथकाने तपासणी करून अहवाल सादर करायचा होता आणि आता ती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महादेवीच्या आरोग्याविषयी आणि तिच्या पुढील वास्तव्याबाबतचा अंतिम निर्णय 29 नोव्हेंबरच्या सुनावणीत घेण्यात येणार आहे. या तपासणीनंतर आता सगळ्यांच्या नजरा त्या तारखेवर आहेत. महादेवीच्या नशिबात काय निर्णय लिहिला आहे, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.